वाखरी गट हा परिचारक आणि काळेंचा बालेकिल्ला राहिला आहे. चांगलं वातावरण निर्माण झालं आहे. विरोधकांमधून अजूनही त्या ठिकाणी याला पाठिंबा दे, त्याला पाठिंबा दे, अशा घटना घडताय. मग त्यांनी कुठे धास्ती घेतली असं वाटतंय तुम्हाला?
मागील 15 दिवसापासून ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेसपासून परिचारक काळे गट आणि तसं म्हटलं तर सर्व भाजपमधील सर्वजण एक ताकदीनं ह्या भागात काम करतायत आणि लोकांचा आणि जनतेचा प्रतिसाद बघून विरोधकांमध्ये थोडं चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्यातून विरोधक हतबल झालेले आहेत. दिवसेंदिवस जर प्रतिसाद आम्हाला खूप वाढत चाललेला आहे. इथलं काम बघून आणि मालकांवरचा आणि काळेसाहेबांचा विश्वास बघून येथील खूप मोठ्या प्रमाणात जनता आमच्यावर विश्वास ठेवते असं दिसत आहे.
तुम्ही मागच्या वेळेस केलेल्या कामाचं कुठंतरी हे श्रेय म्हणजे चांगलं मिळतंय असं वाटतंय?
मागील 5 वर्षामध्ये प्रामाणिकपणे काम केलेलं आहे.
पोच पावती.
लोकांच्या सर्वसामान्य लोकांच्या जनतेसाठी सर्व प्रकारचं मी त्यांना त्या पद्धतीने सहकार्य केलेलं, कुठल्या सुविधा असतील किंवा सक्षमीकरण, तरुणांचं सक्षमीकरण असेल त्यासाठी 5 वर्षामध्ये जे काम केलेलं आहे त्याचे एक पोच पावती त्यांचा आशीर्वाद मला आज प्रत्येक ठिकाणी जाणवतो.
ज्या पद्धतीने इकड साईडला परिचारक आणि kalyan kale एकत्र आहेत, समोर देखील भगीरथ आणि अभिजित पाटील एकत्र आहेत, काय वाटतंय?
तसं बघितलं तर मागच्या पंचवार्षिकला सुद्धा इथं परिचारक साहेबांची एक हाती सत्ता आली होती. मागील तिन्ही जागा आपला वाखरी जिल्हा परिषद गट असेल किंवा वाखरी पंचायत समिती गण असेल किंवा पटवर्धन कुरोली पंचायत समिती गण असेल, हा एकतर्फी परिचारक साहेबांच्या नेतृत्वाखाली इथं विजय झाला होता भाजपच्या चिन्हावर. आणि आता काळेसाहेब बरोबर असल्यामुळं आणखी त्याच्यात भर पडल्यामुळं तसं काही इथं कुठलं काळजीचं का वातावरण वाटत नाही.
वसंतदादांची सून जिल्हा परिषदमध्ये पाठवण्यासाठी मतदार सज्ज झाल्याचं पाहावयास मिळतंय, काय सांगाल?
हो, खरं तर मला उमेदवारी ही जनतेतूनच मिळाली आणि जनतेने सांगितलंय की आपला उमेदवार हा सक्षम असला पाहिजे, त्यामुळं वसंतदादांची सून ही त्यासाठी योग्य आहे असं जनतेचं मत आहे, त्यामुळेच मी ही उमेदवारी स्वीकारली आहे.
घर.